सिन्नर शहरातील भैरवनाथ सोसायटी परिसरातील विविध नगरांमधील रहिवाशांनी एकत्रित येत महाशिवरात्रीच्या दिवशी परिसरात एक शिवमंदिर असावे अशी संकल्पना मांडली आणि बघता बघता दानशूरांचे हात मंदिर उभारण्यासाठी पुढे सरसावले आणि एक छोटेसे आकर्षक मंदिर तयार झाले. उज्जैनवरून शिवपिंड आणून त्याची गुरुवार दिनांक आठ जून रोजी विधिवत स्थापना करून परिसरातील भाविकांना हे मंदिर दर्शनासाठी खुले करून देण्यात आले. आपल्या मनी एखादी गोष्ट करण्याची जिद्द असली तर ती पूर्ण होण्यासाठी कुठलीच अडचण येत नाही. त्यात ती गोष्ट जर धार्मिक असेल तर ती पूर्ण करण्यासाठी हजारो हात मदतीला धावतात. अशीच गोष्ट शहरातील भैरवनाथ सोसायटी परिसरातील विविध नगरांमधील रहिवाशांच्या मनात अनेक दिवसांपासून येथे शिवमंदिर व्हावे अशी इच्छा होती. त्याप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी रहिवाशांनी एकत्रित येत शिवमंदिराची संकल्पना मांडताच असंख्य दानशूर व्यक्तींनी मदतीचा हात पुढे केला. सोबतच परिसरातील रहिवाशांनी देखील लोकवर्गणी काढून मंदिर स्थापनेचे स्वप्न अवघ्या तीन महिन्यात पूर्ण केले. त्यानंतर परिसरातील रामहरी आहेर गुरुजी यांनी त्यांच्या पत्नीच्या स्मृतिप्रित्यर्थ काही रक्कम शिवलिंग आणण्यासाठी दिली. मात्र ती रक्कम कमी पडत असल्याने सामाजिक कार्यकर्ते संजय लोखंडे यांनी त्यात उरलेली रक्कम टाकून उज्जैन येथील नर्मदा नदी येथून शिवलिंग, नंदी आणि जलाधारी पिंड मागवण्यात आली आणि त्याची स्थापना गुरुवार दिनांक आठ जून रोजी विधिवत अशी करण्यात आली. त्याआधी मंदिराचे कलश, नंदी, शिवलिंग आदींची परिसरातून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर विधिवत पूजन करून शिवलिंगाची स्थापना करून सायंकाळी भाविकांसाठी महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप करून भाविकांना मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज या ठिकाणी बऱ्याच महिलांची आग्रहास्तव मागणी होती की इथं शिवमंदिर उभारण्यात यावं, अशी एक संकल्पना मागच्या शिवरात्रीला मांडली गेली व लगेचच सर्व आमचे जे मंडळ आहे त्यांनी ताबडतोब त्याच्यावर विचार विनिमय केला आणि मीटिंग घेऊन लगेच निर्णय घेतला की इथं शिवमंदिराची स्थापना करायची आहे. आणि शिवरात्रीच्या नंतर काहीही इथं नव्हतं, मंदिर वगैरे काहीही नव्हतं, अचानक ठरलं आणि एक एक दाते पुढे येत गेले. ज्या या ठिकाणी जे सर्जेराव उगले त्यांनी प्रथम एक खडी क्रेशरचा पुन्हा खडी दिली त्यांनी आपल्याला मंदिरासाठी. त्यानंतर पिटू काका चोथवे, त्यानंतर उदयभाऊ सांगळे यांनी मंदिरे उभारणीसाठी खूप मोठं योगदान दिलं. त्यांनी ही मंदिराच्यासाठी रेती उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे आमचे मित्र म- माणिक गाडे, माणिक दाते गाडे, त्यांचे चिरंजीव अजिंक्य गाडे त्यांनीही इथं स्टील जे मंदिराला लागणारं स्टील आहे ते उपलब्ध करून दिलं. त्याचप्रमाणे न निलेश निच निलेश दळवी दळवी काकांनी विटा उपलब्ध करून दिल्या. असं सर्वांचं इथं या मंदिरासाठी योगदान लाभलं आणि आम्ही सर्व सभासदांनी अकरा अकरा हजार रुपये देणगी अं, काढून, वर्गणी काढून लोकवर्गणीतून हे मंदिर एक सहा महिन्यात उभं राहिलं. सहा महिन्यात उभं राहिलं आणि आमचे आहेर गुरुजी रामहरी आहेर गुरुजी यांनी यांची एक संकल्पना होती की माझ्या मिसेसच्या प- याच्यासाठी स्मरणार्थ मी पिंड देऊ इच्छितो. द- त्यामुळे मी त्यांना त्यांच्याकडे गेलो, त्यांनी मला एक प पंचवीस हजार रुपयाची देणगी दिली अ, शिवलिंगासाठी. त्यामध्ये मी आणखीन हातभार टाकला. माझे वैयक्तिक मी काही सोळा हजार रुपये टाकून आम्ही ती उज्जैनवरून पिंड मागवली. नंदी आणि पिंड आणि शिवलिंग, जलाधारी शिवलिंग आणि नंदी हे उज्जैनवरून आम्ही अ, नर्मदा नदीवरून तिथून ती पिंड मागवली आम्ही. आणि आज सर्व भक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा इथे पार पडतोय. इथं आज अ, खऱ्या अर्थाने शिवलिंगाची स्थापना होते. सर्व महिला मंडळ कलश घेऊन प- आज मिरवणूक काढलेली आहे. मिरवणूक झाल्यानंतर आज इथं प्रतिस्थापना केली जाणार आहे आणि इथं आजपासनं अ, मंदिर सर्वांसाठी खुले होणार आहे. म्हणजे आज इथं एक अ, जसं सिन्नरला बाता बारा ज्योतिर्लिंग आहे त्याचप्रमाणे हे एक इथे ज्योतिर्लिंग निर्माण केलेलं आहे. इथं सर्व दर भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा व सायंकाळी इथं अ, प्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांनी इथं दर्शन घेण्यासाठी व प्रसादासाठी या यावे ही विनंती. आणि इथूनही यापुढे जे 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 सहकार्य लागेल ते सर्वांनी सहकार्य करावे हीच मी या चरणी व ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आज अ, जी स्थापना होते त्या ठिकाणी सर्वांचं योगदान लाभो या ठिकाणी अ, हीच माझी प्रार्थना. एवढे बोलून मी थांबतो. जय शंभो, हर हर महादेव.